नमस्कार, Anandipooja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच आज देखील छान अशी माहिती पाहूया आणि ती आहे गुढीपाडवा संदर्भात. तर गुढीपाडवा हा सण का साजरा करतात, कथा, त्याची संपूर्ण माहिती आपण मराठीमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या या Anandipooja चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये गुढीपाडव्याच्या सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून मराठी नववर्षाची सुरुवात होते आणि या दिवशी गुढीपाडव्याचा सण संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टींची आज आपण माहिती घेऊया. यावर्षी गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. प्रभू श्रीराम या दिवशी रावणाचा पराभव करून अयोध्येत परतले होते. गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी नववर्षाची सुरुवात होते. असं मानलं जातं की घरामध्ये गुढी उभारल्याने वाईट शक्ती दूर राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वजण आपल्या घराची विशेष साफसफाई करतात आणि सजावट करून घरातलं वातावरण प्रसन्न आणि शुद्ध बनवतात. गुढीपाडव्यापासूनच चैत्री नवरात्रीची सुरुवात होते. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पानं खाऊन दिवसाची सुरुवात केली जाते. असं म्हटलं जातं की यामुळे रक्त शुद्ध होतं आणि शरीर मजबूत होतं. गुढीपाडव्याला आंब्याच्या पानांचं तोरण घराच्या दारावर लावलं जातं. त्यानंतर घराबाहेर सुंदर गुढी उभारली जाते. गुढीसमोर आणि दारासमोर आकर्षक रांगोळी काढली जाते. गुढीची मनोभावे पूजा करून सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात. गुढीपाडव्यानिमित्त घरात पुरणपोळी, बासुंदी, श्रीखंड, मसालेभात, आमरस, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, चटण्या, गुलाबजाम, कोथिंबीर वडी अशा वेगवेगळ्या पदार्थांची रेलचेल असते. या दिवशी घरातील सर्व मंडळी आवर्जून एकत्र जेवणाचा आस्वाद घेतात. या दिवशी घरात धनधान्य आणलं जातं, नवीन पिकाची पूजा केली जाते, तसंच सोनं, वाहन किंवा घर यांची देखील खरेदी केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणतंही काम सुरू करणं शुभ मानलं जातं. हिंदू पंचांगानुसार या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली अशी देखील एक धार्मिक मान्यता आहे. याच दिवसापासून सत्ययुगाला सुरुवात झाली असं मानलं जातं. गुढीपाडव्याचा दिवस वेगवेगळ्या राज्यांमध्ये अगदी युगादी, चेटीचंड इत्यादी वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो आणि साजरा देखील केला जातो.
एका पौराणिक कथेनुसार मर्यादा पुरुषोत्तम रघुपती श्री रामचंद्रांनी रावणाचा पराभव करून असुरी शक्तीचा नाश केला आणि चौदा वर्षाचा वनवास संपवून माता सीतेसह अयोध्येत परत आले. त्या दिवशी अयोध्यावासी यांनी तोरण पताका लावून गुढी उभारून विजयोत्सव साजरा केला. त्या दिवसापासून गुढी उभारण्याची प्रथा प्रस्थापित झाली. काही ऐतिहासिक संदर्भानुसार पैठण नगरीत राजधानी असलेल्या सातवाहन राजाने जड बोजड पराक्रमशून्य प्रजेत आत्मतेज फुंकून प्रोत्साहित केले व त्याच्या चैतन्य जागृत केले तो हा दिवस. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी चैत्र शुद्ध प्रतिपदेला शालिवाहन शकाचा प्रारंभ झाला. तेव्हापासूनच मराठी कालगणनेची सुरुवात झाली. सातवाहन राजाच्या राज्यातील आजच्या गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात हीच कालगणना आजही प्रचलित आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेशामध्ये युगादी तथा उगादी या नावाने हा दिवस साजरा केला जातो. पडव, पाडवो या संस्कृत शब्दाचा मराठी अपभ्रंश पाडवा या शब्दाचाच मराठी अर्थ चंद्राची कला. चैत्रशुद्ध प्रतिपदेनंतर चंद्र कलेकलेने वाढतो, म्हणून चैत्रशुद्ध प्रतिपदेला चैत्र पाडवा हे गोंडस नाव देखील पडले. आपले पूर्वज निसर्गाविषयी कृतज्ञता पाळण्यासाठी सूर्य, चंद्र, पर्वत, नदी, वृक्ष यासारख्या निसर्ग स्वरूपाची पूजा अर्चा करायची. त्यातूनच या प्रतिकात्मक गुढीची निर्मिती झाली असावी. पराक्रम, विजय, सर्जनशीलता, उत्पत्ती आणि चैतन्य यांची प्रतिकात्मक पूजन म्हणजेच गुढीपाडवा. साडी व वस्त्र बांधून त्यावर कळस लावून तयार केलेली गुढी वसुंधरेचे प्रतीक असावी. सांस्कृतिक दृष्टीने विचार केल्यास चैत्र महिन्यानंतर शेतकरी हा नव्या पेरणीसाठी आपले शेत शिवार तयार करीत असतो. तेव्हा शेतीची प्राथमिक कामे, शेतीची साफसफाई व नवपेरणीच्या दृष्टिकोनातून कामाचे नियोजन संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन त्या दिवशी करतात. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास गुढीपाडव्याच्या दिवशी कडुनिंब, हिंग, गूळ, धने, जिरे, ओवा एकत्र करून तयार केलेल्या जीवनरसाचे सेवन केले जाते. वसंत या वैभवसंपन्न ऋतुराजनंतर येणाऱ्या ग्रीष्म ऋतूच्या सोसण्याची शारीरिक क्षमता निर्माण होण्याच्या हेतूने या जीवनरसाचे सेवन केले जात असावे. काही ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी सरस्वती मातेचे पूजन केले जाते, तर काही ठिकाणी लक्ष्मीचे म्हणजे संपत्तीचे पूजन केले जाते. कुठे कुठे नवीन व्यवहाराची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच सुरुवात केली जाते. असा हा बहुआयामीत्वाने नटलेला चैत्र पाडवा. एकूण काय तर मानवी जीवनाच्या तळाशी वाहणाऱ्या एक चैतन्य स्रोताचा हा उगम दिन. जीर्ण संपून अंकुराची रुजवात करणारा हा दिवस, चैतन्याचे प्रतीक असणारा गुढीपाडवा.
गुढीपाडव्याची पूजा पद्धत आता आपण पाहूया. गुढीपाडव्याचं अनुष्ठान सूर्योदयापूर्वीच केलं जाते. या दिवशी सकाळी उठून तेल लावून स्नान करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याची पाने आणि फुलांनी सजवलं जातं. यानंतर घराच्या एका भागात गुढी उभारली जाते. शक्यतो दारामध्येच गुढी उभारली जाते. गुढीला आंब्याची पाने, नवे कपडे आणि फुलांनी सजवलं जातं. नंतर लोक भगवान ब्रह्माची पूजा करतात. गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. गुढी उभारण्यासाठी काय काय पूजा सामग्री लागते ते आता आपण पाहूया. तांब्याचा कलश, नवीन कपडा किंवा साडी असावी, आंब्याची पानं, कडुलिंबाच्या पानांचा गुच्छा, साखरेच्या गाठी, फुलांचा हार, लाकडी काठी, तांदूळ आणि हळद, कुंकू, पान आणि सुपारी, नारळ, फळं, उदबत्ती, दिवा. तर आता पाहूया gudi kashi ubharavi. गुढीची उंच काठी बांबूपासून तयार केली जाते. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेच्या गाठी बांधून त्यावर तांब्या, पितळ किंवा चांदीचे गडू, फुलपात्र बसवले जाते. ज्या भागाला गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढून पाट ठेवून गुढीची काठी ठेवावी. तयार केलेली गुढी दारात, उंच गच्चीवर किंवा गॅलरीत लावावी. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा करावी. निरांजन लावून उदबत्ती ओवाळावी. दूध, साखर, पेढ्यांचा नैवेद्य दाखवावा. दुपारी गुढीला गोडधोडाचे नैवेद्य दाखवावे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी परत हळद कुंकू, फुले, अक्षता वाहून गुढी उतरवावी. गुढी ही अंधार पडल्यानंतर उतरवू नये. दिवस मावळताच म्हणजे दिवस मावळायच्या वेळेलाच गुढी उतरावी. संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मराठी नवीन वर्षाचं स्वागत केलं जातं. पारंपरिक वेशभूषा करून घरोघरी गुढी उभारून गोडाधोडाचा स्वयंपाक करून सार्वजनिक ठिकाणी मोठमोठ्या रांगोळ्या, देखावे आणि शोभायात्रा काढून मराठी नववर्षाचं स्वागत केलं जातं. गुढीपाडवा साजरा करण्यामागे आणखी एक पौराणिक कथा सांगितली जाते. असं म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिची पूजा केली जाते. याच परंपरेचा आदर राखण्यासाठी गुढीपूजन केले जाऊ लागले. बरेचसे लोक या दिवशी गुढीपाडवा हा आपल्या कुटुंबासोबत साजरा करतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी खूप काही खरेदी देखील केली जाते. सजावटीचे सामान, घरगुती वस्तू देखील विकत घेतल्या जातात. काही लोक उच्च किमतीची उत्पादने खरेदी करण्यासाठी हा एक शुभ काळ मानतात आणि म्हणूनच ते सोने, चांदी किंवा इतर घरगुती उपकरणे खरेदी करतात. विक्रेते विशेष किमतीत वस्तू विक्री करण्यात व्यस्त असतात. बरेच लोक अजूनही घरी गोडधोड पदार्थ करतात, तर काही लोक बाहेरून मागवणे पसंत करतात. गुढीपाडव्याचा मुहूर्त बघून बरीचशी लोक शेती, नवी घरे किंवा जमीन देखील खरेदी करतात. तर कशी वाटली ही गुढीपाडव्याची माहिती हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक देखील करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती तुम्ही तुमच्या मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना देखील शेअर करू शकता, त्यांना देखील ही माहिती व्यवस्थित कळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. केलेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला अशी मी आशा करते. नमस्कार.